GONDIA जिल्ह्यात अनेक ठिकाणी घरगुती गणेश मूर्तीचे आकर्षण दिसून येतात, पण यात एक नाविन्य दिसून आलं ते अर्जुनी मोरगाव येथील मंत्री यांच्या परिवाराच्या गणेश मूर्तीमध्ये. त्यांनी एक वडील आपल्या मुलाचा पाळणा हलवत असताना भगवान शंकर आणि श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली आहे आणि ही मूर्ती फार सुरेख असून त्यामागे पिता पुत्राचे प्रेम दाखवण्याचं काम या परिवाराने केले आहे आणि आकर्षक मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे.
इस झांकी में हमने ये बताया है कि पिताजी जो है वो तीन लोक से भी बढ़ के हैं माता पिता, इसलिए गणेश भगवान को जैसे तीन लोक की परिक्रमा करने बोले थे तो उन्होंने माता पिता का ही चक्कर लगाया था. तो यही बताया गया है इस झांकी में कि माता पिता तीनों लोक से बड़े.
पार्श्वभूमी म्हणजे हेच आता यांच्या मनात आली होती अशी इच्छा की बा यावर्षी हेच करू. पोरांचंही होतं, लहान नातू आहे आता नाही, त्याचं मन खूप होतं की हेच करेल मी म्हणून, पाळण्यावरच गणेशजी पाहिजे मला, बस देखावा नाही, नवीन पाहिजे दरवर्षी काहीतरी बस.
द दरवर्षी काही नवीन करत राहतो.
पण तेच देवाच्या ह्याच्यातच करते नवीन, म्हणजे इकडचं तिकडचं नाही टाकत काही.
पार्वती पिता महादेवा, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. हार चढ़े फूल चढ़े और चढ़े जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. दीनन की.